ही बघा अशी डुंग्या डुंग्याला अशी असतात फुललेली बघा. हे बघा किती आहेत. हे बघा इकडे पूर्ण बांध आहेत ना, पांढरे झाले ते बघा, बांधा बांधावरती आहेत बघा. ही इकडे आहेत, ती बघा तिकडे पण आहेत, ती बघा. अरे इकडे पण आहेत आणखी, हे बघा या बाजूला पण आहेत. अरे बापरे, हे बघा किती आहेत, एकाच ठिकाणी गठ्ठा गठ्ठा आहे बघा. ए भरपूर आहेत. चार पाच सहा. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे एकोणवीस एकोणीस जुलै आणि सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सहा आणि आपण पुन्हा एकदा रानामध्ये आलोय. आणि कशासाठी तर अळंबी शोधण्यासाठी. तर ॲक्च्युली मी आहे ना काही अगोदरच जमा केली आणि व्हिडिओ आहे ना थोडासा लेट सुरू करतोय बघा. आणि आज काय मी एकटा नाही तर बरेच जण आज अळंबी शोधायला आलेले आहेत. तर हे बघा इकडे अळंबी आता हे बघा, काल आपल्याला कळ्या कळ्या सापडल्या होत्या पण आज जास्त करून अशी उगवलेले आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा अजून ना उगवत आहेत. हे बघा कळ्या कळ्या पण आहेत आणि फुललेली पण आहेत. ह्या बघा ह्या कळ्या आहेत ना, मी काल मला दिसलेल्या तर मी तशाच ठेवल्या होत्या. तर बघा आज थोड्याशा वरती आल्या. काल एकदम अशी जराशीच दिसत होती जमिनीतून वरती आलेली, तर आज वरती आला जास्त. सगळेजण माझ्या पुढेच आलेले, रमेश दादा सुद्धा माझ्या पुढे होते, सतीश पण माझ्या पुढेच होता. सतीश तर मला माहितीच होतं, तो लवकर उठून येतो. तर तो म्हणजे जमून खाली गेला तेव्हा मी आलो. दोन दिवस ना कोणी नव्हतं, त्यामुळे मला एकदम आरामात मी जमा करत होतो. जास्त नव्हती पण जी काय भेटली ती. आज मात्र बरेच जण आहेत आणि आज इकडून दुसरं नायनी गाव आहे ना, त्या गावातील लोकंसुद्धा येतील. तर मित्रांनो कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा, काल आपण गेलो होतो अळंबी शोधायला आणि तर रानामध्ये अक्षरशः चुकलो होतो. आणि त्या रानामध्ये आपण पहिल्यांदाच नाही तर तिसऱ्यांदा चुकलेलो होतो. परंतु काल एकटा असून सुद्धा आपण व्यवस्थित बाहेर आलो त्या रानातून. तर पण मात्र मज्जा आली, रस्ता शोधायला मात्र मजा आली. तर काय तो मी फेक नाही, उगाच असं काहीतरी दाखवण्यासाठी म्हणून काही ते व्हिडिओ बनवलेला नाही की मी खरंच असं चुकलेलं नाही आणि तरी पण चुकलेलं असं दाखवतो, असं नव्हतं मित्रांनो. तर खरंच त्या रानामध्ये मी चुकलेलो. तर आता या बाजूला आपण जाऊया. तर त्या बाजूला सतीश वगैरे तिकडून गेलेला आहे, पुन्हा रमेश दादा त्या बाजूला आहे. तर मी आता काल मला जिथे सापडली ना तिथे चाललोय.
पण थोडं दूर आहे अंतर, आणि तिकडे दुसरं कोणी आलं असलं माझ्या पुढे तर मग एवढं दूर जायचं आणि पुन्हा यावं लागेल. कोणतरी प्राणी होता, धावत गेला, तिकडे गेला. हे बघा इथून आला असा आणि तिकडून धावत गेला, थोडासा दिसला तर बहुतेक भेकर असावी. <laughs> तर सकाळची वेळ आहे ना, तर असे सकाळचे प्राणी आहेत ते जरा चरण्यासाठी सकाळी लवकर बाहेर पडतात, तर भेकरच असणार बहुतेक. थोडीशी जशी थोडासा मला दिसली आणि पटकन गायब झाली, म्हणजे तिकडे गेली. तर मित्रांनो सकाळचे असे प्राणी आहे ना दिसतात. तर काही दिवसापूर्वी, आता दोन तीन दिवसापूर्वीच आमच्या रोडला एका गाडीवाल्याला आहे ना दोन बिबटे दिसलेले, अगदी रस्त्यावरती बसलेले ते, गाडीच्या आवाजाने घाबरत सुद्धा नाहीत. तर मी तुम्हाला बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सांगतो की बिबटे वगैरे वाघ वगैरे आहेत, तर तुम्हाला खोटं वाटत असेल तर बघा जरा व्हिडिओ बघा. पाहिलात तर अशा प्रकारे बिबटे वगैरे आहेत. पण काय होतं की माणसाची चाहूल लागली किंवा तर ती बऱ्याचदा पसार होतात. तर मित्रांनो मोठा जो भर असतो ना तो अजूनसुद्धा नाही आहे. हे बघा मित्रांनो इकडे ना बांधाला असे बांधाला उगवतात जास्त करून, असे बांध असेल ना तांबड मातीचं, हे बघा, हे बघा आता बांध आहे ना, हे बघा बांधावरती कळ्या कळ्या दिसत आहेत का तुम्हाला? नसेल दिसत तर मी आता काढतो ते बघा. हे बघा तीन चार पाच, हे बघा सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा कळ्या भेटल्या तिथे या बांधाला. हे बघा इथे बांधाला बघा आणखी एका ठिकाणी बघा किती आहेत. असे बांधा बांधाला शोधावे लागणार आपल्याला. बघा एक दोन तीन चार पाच सहा. तर मला एकाने कमेंट केलेली की तोडतोच कशाला, उपटून काढ म्हणजे मुळासकट. तर ते मुळासकट येत नाहीत जास्त करून. हे बघा खेचली तर आत्ता एक आला, तर जास्त येत नाहीत, हे तुटतात, त्यामुळे तोडूनच काढावे लागतात. हे बघा असे आता हा पण आला, तर मी तोडूनच काढतो जास्त करून. हे बघा तर बघा इकडे पण आहेत भरपूरशी, हे बघा खूप आहेत. तर ही बघा उपटून काढली, बघा किती मुलं खालपर्यंत गेलेली असतात. अरे इकडे पण आहेत आणखी, हे बघा या बाजूला पण आहेत. अरे बापरे, हे बघा किती आहेत, एकाच ठिकाणी गठ्ठा गठ्ठा आहे बघा, ए भरपूर आहेत. बघा एका ठिकाणी किती सारी आहेत बघा, चार पाच सहा सात आठ नऊ, आणि इकडे जवळच आणखी इथे कुठेतरी आहे. हे बघा, हे बघा, हे बघा कसं अजून ना गव येत आहेत, येत चल बाहेर. हे बघा, हा बघा मातीतून कसं येतोय, राहिला आतमध्येच. हे बघा इकडे पूर्ण बांध आहेत ना, पांढरे झाले ते बघा, बांधा बांधावरती आहेत बघा. ही इकडे आहेत, ती बघा तिकडे पण आहेत, ती बघा, ही बघा, ही बघा इकडे कितीतरी आहेत. चला पटापट काढूया आपण आता. तर हे बघा इकडे पण खूप आहेत. हे तर ना जास्त उमललेले आहे त्यामुळे मला लांबून दिसली. हे बघा पण फ्रेश आहेत बघा, कुठेही खराब झालेले नाही आहेत बघा, एकदम फ्रेश. तर बघा आपली पिशवी बहुतेक आता अंदाज लावू शकता किती असतील. ही बघा अशी डुंग्या डुंग्याला अशी असतात फुललेली बघा, हे बघा किती आहेत. काय भेटली काय? मग तुम्ही कुठे आहात? मग एवढी भेटली हो.
भरपूर भेटली.
मग <laughs> तुम्ही आता येताय, इकडे इकडे जा, इकडे या बाजूला, मी तिकडे नाही गेलो. हा बघा इकडे पिशवी आणलीत की नाही पिशवी?
पिशवी नाही आणली, गुरा लावायला आलो ना.
अरे बापरे, शोधा शोधा भरपूर या बाजूला इकडे मिळतील, त्या बाजूला अशी, इकडे खाली नका जाऊ, मी इथून खालून आलो, या बाजूला जा. तर मित्रांनो आता जे व्यक्ती भेटलेले आपल्याला, तर ते बाजूचं गाव आहे नायने, त्या गावातील. तर गुरे लावायला आले तर ते पिशवी वगैरे घेऊन आले नाहीत. आणि आपली जेव्हा एवढी अळंबी त्यांना दिसली तर म्हणतात की अरे तुला एवढी भेटली. तर त्यांना येताना चार पाच चार पाच हातामध्ये त्यांनी आणलेली. तर मी त्यांना सांगितलं मी जिकडे गेलो नाही ना त्या रानामध्ये त्यांना गे- जायला सांगितलंय, आता बघूया. पण आता मी इकडे आलोय ना तर इकडे मला पण काही दिसत नाहीत आणि पाऊस जोरदार चालू झाला आहे. आता आहे ना कुठे अळंबी भेटतच नाही. मगाशी तिथे मला भेटली तेवढीच, त्यानंतरला मला आता किती फिरतोय किती फिरतोय तर भेटतच नाही आहेत. त्या थोडक्या त्या जागेमध्येच मला भेटली. काय होतं ते <laughs> काय वेगळा प्रकार तर नव्हता, कारण त्या एरियामध्येच मला पटापट पटापट भेटत होती आणि सडनली मिळणेच बंद झालेले आहेत. हे बघा आता खूप वेळाने ना इथे दिसलेले आहेत. हे बघा, हे बघा इथे कळ्या दिसल्यात. तर आता काय झालं माहिती आहे का, काटा आहे ना माझ्या अक्षरशः बुटातून आर पार जाऊन माझ्या पायामध्ये घुसला, खूप दुखतंय. तर अळब्यानं आलेले बहुतेक जण घरी गेले असतील, कारण साडेआठ झालेले आहेत आणि मी मात्र अजूनही रानामध्ये आहे. तर बघा फायनली आपल्याला किती भेटलेले आहेत, दिसत आहेत का? नंतरला घरी गेल्यानंतरला तुम्हाला मी ओतून दाखवतो. तर अजून ना आता हा सुरुवात झालेली आहे, अजून जसा पाहिजे ना तसा बहर नाही आहे. अजून उद्याला अजून उद्याला आपण येऊया. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, सगळेच व्हिडिओ दाखवेन. तुम्ही म्हणाल की अळब्यांचे किती व्हिडिओ टाकले एकसारखे, तर तुम्हाला माहिती पडले पाहिजे की अळंबी आहे ती फक्त एकाच दिवशी नाही उगवत, तर पुढे अशी एकदा उगवायला लागली की चार पाच दिवस सतत आहे ती उगवत असतात आणि एक ते दोन दिवस आहे ते त्यांचा बहर आहे तो खूप असतो. आणि हे तुम्हाला सुद्धा माहिती पाहिजे, काहींना माहिती नसेल, काही गावाकडे राहिलेले आहेत तर त्यांना माहिती असेल. तर त्यासाठी मी हे सगळे व्हिडिओ अपलोड करतोय. तुम्ही म्हणाल नाही तर अरे अळब्यांचे किती व्हिडिओ झाले, चार पाच व्हिडिओ झाले, तर हे तुम्हाला माहिती पडण्यासाठीच व्हिडिओ बनवतोय. तर आता पावणे नऊ वाजलेत आणि आता आम्ही आलोय अळंबी शोधून. तर बघा इकडे रमेश दादा पण गेले होते अळंबी शोधायला, तर बघा त्यांना पण भेटलेले आहेत.
हे बघा, हे बघा,
हम्म, हे बघा एक किलो असतील की अर्धा किलो?
एक किलो होते.
हा, आणि हे बघा पाहुणे बाबा किती भेटलीत? हा हे बघा, उद्याला पण येऊया आपण. <laughs>
अरे लवकर उठून.
हम्म, एक पार्टनर आमचा सतीश भाई तर लवकर तो घरी जाऊन त्याची शिजली पण असतील
या बायकाई अशी अशी जमा करून दिली मला ही.
ना. मला दिसले ते दादांना दिसले, रमेश दादांना दिसले.
रमेश पण केलेला मग गवली वाशी
हो बघ भेटली.
हे या बसू कंपनी आहे या.
बघू दे तुझा वजा, तुझा वजा बघून दे म्हणा.
ही एक ही बकरवाली इकडे बघ ना, अशी फोटो पाडतोय तू.
हा, असे आणल्या तुला वाकड्या तिकड्या वाकड्या तिकड्या आणता का गं बघून.
तर मित्रांनो आता आपण आलो घरी आणि घरी आल्यावरती लगेच आहे ना, हे बघा पिशवी आपली खाली पण झाली अर्धी. तर तीन ठिकाणी आहे ती देऊन झाली पटापट. <laughs> तर अजून आहेत बऱ्यापैकी आहेत. तर आता तुम्हाला मी जेवढी राहिली ती ओतून दाखवतो. तर आता दिल्यानंतर आता थोडी कमीच दिसतील. तर खूप मित्रांनो थकायला होतं, अक्षरशः फिरून फिरून खूप थकायला होतं. आणि घरी आल्यानंतरला असं वाटतं की आता काही करावं म्हणजे काही करायला नको, शांत बसावं असं वाटतं. तर आता ही अळंबी आहे ती मलाच बनवावी लागणार आहेत. अं, तर साफ करतो आणि अर्धी आहे ती आणखी कोणाला तरी द्यायची आहे, तर ती काढून ठेवतो. उद्याला सुद्धा अळंबी भेटणार आहेत. तर आज तारीख आहे एकोणवीस, अं, उद्याला वीस तारीख. तर वीस तारखेला उद्याला सुद्धा भरपूर भेटतील बहुतेक. तर पुन्हा उद्यालाचा व्हिडिओ बघायला विसरू नका मित्रांनो. तर किती भेटलीत हे तुम्हाला दि-, त्या व्हिडिओमध्ये माहिती पडेल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर बाय.